हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या भाकरीचा चिवडा. तर त्यासाठी इथे मी सकाळी भाकरी करून ठेवल्या होत्या, त्या मी भाकरी घेतलेल्या आहेत. आता त्या मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. इथे असा मी भाकरीचा मिक्सरला बारीक चिवडा करून घेतलेला आहे. आता त्या चिवडा करण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत शेंगदाणे, कढीपत्ता, कांदा, मिरची आणि कोथिंबीर इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे. इथे घेतलेला आहे जिरा आणि मोहरी आणि चवीपुरतं मीठ. इकडे मी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल पण टाकलेलं आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी जिरा आणि मोहरी घालून घेत आहे. जिरा मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये मिरची घालायची आहे. त्यामध्ये मी आता लगेच शेंगदाणे घालत आहे. शेंगदाणे तळल्यावरती छान लागतात म्हणून आधी घालून घेत आहे. शेंगदाणे तळत आल्यावरती मी त्यामध्ये आता कढीपत्ता घातलेला आहे आणि आता मी त्यामध्ये कांदा घालून घेत आहे. यामध्ये मी कांदा टाकलेला आहे, आता तो मी परतून घेत आहे. कांदा मी परतून घेत आहे. आता त्यामध्ये थोडीशी हळद पण टाकत आहे आणि मीठ टाकत आहे, म्हणजे कांदा लवकर परतून होईल. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. कांदा परतून झालेला आहे, त्यामध्ये आता जो आपण भाकरीचा चिवडा केलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आणि हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही त्यामध्ये लाल तिखटही टाकू शकता. आता हा भाकरीचा चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्यावर आता ह्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडल्यानंतर तो मऊ होतो, नाहीतर थोडा तो कडक लागतो. पाणी टाकल्यानंतर त्यावर झाकण ठेवून थोड्या वेळासाठी चिवडा हा वाफवून घ्यायचा आहे, जे जेणेकरून तो मऊ होईल. पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊयात. तर आता इथे आपला हा असा बाजरीच्या भाकरीचा चिवडा तयार झालेला आहे. त्यामध्ये आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मग खाण्यासाठी तयार होईल आपला चिवडा.
कोथिंबीर घातल्यावर आता ही कोथिंबीर या चिवड्यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर तयार झालेला आहे आपला भाकरीचा चिवडा, पाहू शकता.
तयार आहे आपला छान असं भाकरीचा चिवडा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.